नमस्कार मित्रांनो, नाद रेशीम शेती आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण 125 DFLची बॅच घेतलेली आहे. तर आज आपला अळ्यांचा 15वा दिवस आहे मित्रांनो. आणि आज सकाळी आपण अळ्यांना 9वी फिडिंग टाकलेली आहे मित्रांनो. आपला अळ्यांचा चौथा मोल्ड पास झालेला आहे. तर संध्याकाळी याच्यावर 10वी फिडिंग पडणार आहे. तर आपल्या अळ्यांची साईज बघा, चांगली साईज झालेली आहे मित्रांनो. चंद्रिका पडेपर्यंत 14 ते 15 फिडिंग आपल्या आळ्या खाणार आहेत. तर आता 10वी फिडिंग आपली होणार आहे मित्रांनो. त्यानंतर 2 दिवस आपल्या आळ्या पाला खातील, त्याच्यानंतर आपल्या चंद्रिका पडणार आहे मित्रांनो.